नमस्कार मंडळी, तुमच्या आमच्या सर्वांच्याच वेळेला खूप महत्त्व आहे हे आपण सर्वजण जाणतोच. आणि अनेकदा असंही दिसलं आहे की प्रत्येक ठरलेली गोष्ट ही त्या त्या वेळेनुसारच होत असते. आपल्या आयुष्यात येणारा आनंदाचा क्षणही असाच. अशाच एका आनंदाच्या क्षणी सुश्री फाउंडेशन तुमच्यासाठी काहीतरी घेऊन आलं आहे. ते तुम्हाला आवडेल याची आम्हाला खात्री आहे. महेंद्रवाघ लिखित भारतीय विचारसाधना पुणे यांनी प्रकाशित केलेल्या ऋणानुबंध रक्ताचे या पुस्तकातील ललित लेखांचे अभिवाचन आज आपण ऐकणार आहोत. वाचक स्वर आहे अभिनेत्री माधवी सोमण यांचा. पाहूया मग.
लेखाचं नाव आहे दो रंग दुनिया के. जीवनातील वास्तवावर काही चित्रपट गीते अगदी नेमकेपणानं भाष्य करतात. दो रास्ते या चित्रपटामधील दो रंग दुनिया के और दो रास्ते हे गीत अशाच गीतांपैकी एक. या गीतात म्हटल्याप्रमाणे कुठे कमालीची आत्मकेंद्री वृत्ती पाहायला मिळते तर कुठे पराकोटीचा त्यागही अनुभवास येतो. कोण कुठल्या मार्गानं जाईल हे ज्याच्या त्याच्या संस्कारांवर अवलंबून असतं. अर्थात काळ कितीही जाहिरातबाजीचा, दिखाऊपणाचा असला तरीही भपकेबाजी तात्पुरतीच असते. दीर्घकाळ प्रेरणा मिळते ती त्यागमय जीवनातूनच. काहीही असलं तरी हे दोन रंग मात्र कायम समांतर मार्गक्रमण करीत असतात. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये या दोन्ही प्रकारची उदाहरणं आपल्या सर्वांच्याच नित्य अनुभवास येत असतात. जनकल्याण रक्तपेढीत काम करत असताना अनुभवलेल्या दोन घटना अशाच कायम स्मरणात राहिलेल्या आहेत. जीवनाचे दोन रंग स्पष्टपणे दर्शविणाऱ्या या घटना आहेत. घटना पहिली. संध्याकाळची वेळ होती. एका तत्कालीन नगरसेवकाचे चार पाच कार्यकर्ते रक्तपेढीत प्रवेश करते झाले. या नगरसेवकांच्या मातोश्रींना एका रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यांना रक्तघटकांची आवश्यकता असल्यानं त्याचसाठी ही मंडळी आली होती. आपण रक्तासाठी पैसे देण्याचं कारणच नाही, हाच ठाम विचार करून ही कार्यकर्ता मंडळी रक्तपेढीत आलेली. परंतु अमुक एखादी व्यक्ती नगरसेवक आहे अथवा कुठल्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे किंवा कुठल्या तरी मोठ्या संघटनेचा कार्यकर्ता आहे, हे जनकल्याण रक्तपेढीचे सवलत देण्याचे निकषच नाहीत. तर रुग्णाची आर्थिक परिस्थिती किंवा सतत लागणारे रक्तसंक्रमणे याच दोन निकषांवर प्रामुख्यानं सवलती दिल्या जातात.
हे निकष व्यवस्थित माहिती असल्यानं स्वागतकानं या कार्यकर्त्यास तसं सांगून आपणास कोणत्या निकषाखाली सवलत द्यावी अशी नम्र विचारणा केली. याला उत्तर म्हणून थेट या नगरसेवक महोदयांना फोन लावला गेला आणि तो स्वागतकाला जोडून देण्यात आला. यावरही या स्वागतकानं आपण एकदा रक्तपेढी संचालकांशी बोलून घ्यावं, म्हणजे मग मला त्याप्रमाणे आपणास सवलत देता येईल असं या माननीयांस सांगितलं. यानंतर माननीय नगरसेवकांचा फोन रक्तपेढी संचालक डॉक्टर अतुल कुलकर्णी यांना गेला. डॉक्टर कुलकर्णी यांनी सवलतीबाबतचे नियम अधिक विस्तारानं आणि सोप्या भाषेत त्यांना समजावून सांगितले. मात्र यावरही सवलत मिळालीच पाहिजे या मुद्द्यावर हे माननीय ठाम राहिले. शेवटी सवलतीबाबतचा त्यांचा आत्यंतिक आग्रह लक्षात घेता डॉक्टर कुलकर्णी यांनी त्यांना एका विशिष्ट नमुन्यात असलेला सवलतीचा अर्ज भरून त्यावर सही देण्यास सांगितले. तिथे उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांकडून या अर्जावरील मजकूर नगरसेवक महोदयांनी समजून घेतला. या रक्तघटकांसाठी येणारा खर्च करण्यास मी पूर्णतः असमर्थ आहे, तरी मला ही सवलत दिली जावी, हा या अर्जावरील मजकूर बहुधा या महोदयांना अडचणीचा वाटला असावा, कारण अशा मजकुराखाली सही देण्याचे अखेरीस त्यांनी नाकारले. अर्थात त्यांना योग्य ते रक्तघटक वेळेत देण्याचे काम मात्र कुठेही थांबले नाही. घटना दुसरी. मागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक ज्येष्ठ प्रचारक काही गंभीर आजारावरील उपचारांकरता पुण्यातील एका मोठ्या रुग्णालयात दाखल झाले होते. जगन्मित्र असलेल्या या प्रचारकांचा कित्येक घरांमध्ये अगदी जिवंत संपर्क असल्याने त्यांना भेटण्यासाठी लोकांची मोठ्या प्रमाणावर ये जा चाललेली होती. संघ स्वयंसेवक या नात्यानं आम्ही त्यांच्या संपर्कात होतोच. दरम्यानच्या काळात त्यांच्यावर एक मोठी शस्त्रक्रिया केली गेली. या शस्त्रक्रियेच्या वेळी त्यांना काही रक्तघटकांची आवश्यकता निर्माण झाली. यावेळी त्यांच्यासोबत असलेले त्यांचे बंधू, जे अन्य एका शहरात स्थायिक आहेत, रक्तघटक घेण्यासाठी जनकल्याण रक्तपेढीत आले. आपले पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केल्यानंतर आणीबाणीच्या काळापासून म्हणजे अगदी पंच्याहत्तर सालापासून प्रचारक जीवन जगणाऱ्या आणि अर्थातच वैयक्तिक संसाराआधी कुठल्याही पाशात न अडकता संन्यस्त वृत्तीने केवळ संघाचे काम करीत राहिलेल्या या प्रचारकांकडून रक्तघटकांसाठी कुठल्याही प्रकारचे शुल्क घेण्याचा काही प्रश्नच नव्हता. त्यामुळे सुमारे सहा हजार रुपयांचे हे रक्तघटक आम्ही पूर्ण सवलतीमध्ये या प्रचारकांसाठी यावेळी देऊ केले, जे खरे म्हणजे आमचे कर्तव्यच होते. हे रक्तघटक घेऊन जातानाही त्या प्रचारकांचे बंधू हे शुल्क देण्याचा खूपच आग्रह करत होते.
पण या घराने राष्ट्रकार्यासाठी एक उच्च शिक्षित पूर्णवेळ कार्यकर्ता आयुष्यभरासाठी देऊ केलाय. शिवाय या प्रचारकाने स्वतःचा असा प्रपंच मांडलेलाच नाही. हा सर्व विचार करून हे शुल्क घेणे आम्ही विनम्रपणे नाकारले. यथावकाश ही शस्त्रक्रिया व्यवस्थितपणे पार पडली. काही दिवस विश्रांती घेऊन हे ज्येष्ठ प्रचारक रुग्णालयातून बाहेरही आले, चालू फिरू लागले. यानंतर काही दिवसांनी रक्तपेढीत एक पत्र आलं. हे पत्र याच प्रचारकांच्या बंधूंनी पाठवलं होतं. या पत्राद्वारे आपल्या बंधूंच्या आजारपणात रक्तपेढीने केलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी मनापासून आभार मानले होते. रक्तपेढीच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या होत्या. पत्राची शेवटची ओळ वाचून मात्र मी चमकलो. सोबत देणगीचा एक धनादेश पाठवतोय, त्याचा स्वीकार करावा अशी विनंती या ओळीत त्यांनी केली होती. मी तो धनादेश पाहिला. बरोबर रुपये सहा हजार इतकी रक्कम त्या धनादेशावर नोंदवलेली होती. मी क्षणभर शहारलो, कारण आपले आयुष्य राष्ट्रकार्यासाठी समर्पित करणाऱ्या संघप्रचारकासाठी आपण काही ना काहीतरी करू शकलो आहोत असे वाटण्याला थोडी देखील जागा या घराने शिल्लकच ठेवलेली नव्हती. किंबहुना इतके अमूल्य योगदान देऊनही हे कुटुंब अजूनही काही देऊ इच्छित होते, आणि तेही कुठल्याही गवगव्याची अपेक्षा न ठेवता, अगदी सहजपणे. समाजाकडून आम्हाला काही सुद्धा नको, क्वचित काही मिळालंच तर तेही पुन्हा समाजासाठीच समर्पित झालं पाहिजे. हा खूप मोठा संस्कार या घरानं आपल्या या छोट्याशा कृतीतून दाखवून दिला. मन समर्पित, तन समर्पित और ये जीवन समर्पित. चाहता हूँ मातृभू तुझको अभी कुछ और भी दूं. या आजवर माहिती असलेल्या थेअरीचे एक प्रॅक्टिकल मी प्रत्यक्ष पाहत होतो. या देणगीची काही विशिष्ट रक्कम असली तरी तिचे मोल मात्र ह्या रकमेपेक्षा खूप मोठे होते. या दोन घटनांवर वेगळे भाष्य करण्याची आवश्यकताच नाही. दो रंग दुनिया के, हेच खरं.